आपण आपल्या जमिनीची नांगरणी करणं बंद केलं पाहिजे किंवा त्याची कमीत कमी मशागत केली पाहिजे. ते का, तर याची उत्तरं तुम्हाला प्रतापराव चिपळूणकरांनी लिहिलेल्या शून्य मशागत तंत्रज्ञान किंवा जमिनीची सुपीकता या पुस्तकातून मिळतील. राज्य सरकारच्या एका अहवालानुसार महाराष्ट्रातली जवळजवळ ऐंशी टक्के जमीन ही शेती करण्याच्या लायक नाही आहे. म्हणजेच पन्नास वर्षापूर्वी ज्या जमिनीचा ऑर्गॅनिक कर्ब पाच टक्के होता त्याच जमिनीचा ऑर्गॅनिक कर्ब आता झिरो पॉईंट वन ते झिरो पॉईंट टू पर्सेंट इतका आहे. म्हणजेच आपली माती मृत पावलेली. खोलवर नांगरणी करणं, बांधावरची झाडं तोडणं आणि शेतातला काडी कचरा जाळून टाकणं ही यामागची महत्त्वाची कारणं आहेत. आणि आजच्या मृदा दिनानिमित्त आपण संकल्प करूयात की आपण आपली मातीला पुन्हा जिवंत करूयात. आपल्या मागच्या पिढीने जी आपल्याला सुपीक जमीन दिलेली आहे ती जमीन पुन्हा पुढच्या पिढीला आपल्याला द्यायची आहे. आणि त्यासाठी जमिनीची कमीत कमी मशागत करणे, बांधावरची झाडं ठेवणे आणि शेतातला काडी कचरा पुन्हा मातीत जिरवणे हे खूप गरजेचं आहे. कारण एकदा माती नष्ट झाली तर आपली मतीसुद्धा नष्ट होईल. त्यामुळे विचार करा आणि आजच्या मृदा दिनानिमित्त आपण आपल्या मातीचं संवर्धन करण्याचा प्रयत्न करूया. धन्यवाद. आरोग्यम धनसंपदा.